पुण्यातील इंद्रायणी नदीनंतर आता गोदावरी नदीतही मोठी दुर्घटना, भाविकांना जलसमाधी. पुण्यात आज दुपारी साडेतीनच्या सुमारास मोठी दुर्घटना घडलेली आहे. इंद्रायणी नदीवरील पूल कोसळला आहे. या दुर्घटनेत सहा पर्यटकांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आहे, तर वीस ते पंचवीस जण वाहून गेले आहेत. मावळमध्ये कुंडमळ्यात हा पूल कोसळला आहे. आज रविवार असल्याने या ठिकाणी पर्यटकांनी मोठी गर्दी केली होती. जेव्हा ही घटना घडली तेव्हा पुलावर पन्नासपेक्षा अधिक पर्यटक होते. तसेच काही जणांनी या पुलावरून दुचाकी देखील नेली. वजन वाढल्यामुळे हा पूल कोसळल्याची चर्चा आहे. दरम्यान दुसरीकडे पुण्यानंतर आता बासरमधून एक मोठी घटना समोर येते आहे. बासरच्या गोदावरीवरील नदीपात्रात बुडून पाच भाविकांचा मृत्यू झाला आहे आणि हे सर्वजण HAIDRABADवरून बासर येथे देवीच्या दर्शनाला आले होते. गोदावरीच्या नदीच्या पात्रात आंघोळीसाठी उतरले असताना ही दुर्घटना घडलेली आहे. आणि या घटनेबाबत अधिक माहिती अशी की नांदेड आणि धर्माबाद सीमेलगत तेलंगणा राज्यात बासर हे गाव आहे. बासरमध्ये देवीचं दर्शन घेण्यासाठी HAIDRABADवरून भाविक आले होते आणि त्यावेळेस त्यांनी बोटीनं नदीपात्रात प्रवेश केला. त्यानंतर ते आंघोळ करण्यासाठी बोटीतून नदीपात्रात उतरले. मात्र पाण्याचा अंदाज न आल्यानं पाच भाविकांचा या घटनेत बुडून मृत्यू झालेला आहे. मृतांमध्ये एकाच कुटुंबातील तीन जणांचा समावेश आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.